शबनम न्यूज मध्ये आपले स्वागत. शबनम करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
bhosari विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते ajitgavhane यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. ajitgavhane यांच्या वतीने संपूर्ण विधानसभा मतदारसंघात प्रचाराला जोरदारपणे सुरुवात करण्यात आली आहे. bhosari विधानसभा मतदारसंघातील लहान मोठ्या ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती यांचा मोठा पाठिंबा ajitgavhane यांना असल्याचे दिसून येते. मतदारसंघात विविध सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत ajitgavhane तसेच bhosari विधानसभा मतदारसंघातील जिजाऊ महिला महासंघ वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा मनोरंजनात्मक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. संपूर्ण bhosari विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. भोसरीतील अनेक माता भगिनींनी या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदविला व आनंद लुटला. या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने हजेरी लावली. तिचा आगामी फुलवंती हा मराठी चित्रपट 11 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होत आहे. त्यानिमित्त या चित्रपटाच्या प्रमोशन करण्याच्या निमित्ताने प्राजक्ता माळीने या कार्यक्रमात हजेरी लावून महिलांचा उत्साह वाढविला. ajitgavhane यांना संपूर्ण मतदारसंघात मिळणारा प्रतिसाद व त्यांची सक्षम निवडणूक प्रचार यंत्रणा यामुळे bhosari विधानसभा मतदारसंघात ajitgavhane हे आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार होतील यात कोणतीही शंका नाही, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.